नमस्कार फ्रेंड्स, Foodies Swatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आषाढी एकादशीनिमित्त आज आपण गरमागरम भजे याची रेसिपी बघणार आहोत. उपवासाचे भजे आपण म्हणू शकतात. अगदी सिंपल आहे, झटपट होणारी आहे. आखाडी एकादशीनिमित्त आपण हे स्नॅक्स जे आहेत ते मुलांना बनवून देऊ शकतात. मुलं अगदी आवडीने खातील आणि सहजरित्या त्यांचा उपवास जो आहे तो पूर्ण होऊन जाईल. चला तर मग आपण रेसिपीकडे वळूया. यासाठी मी इथे दोन मोठ्या साईजचे बटाटे घेतलेले आहे. त्याचे छान आपल्याला साल काढून घ्यायचे आणि त्याला छान असं किसून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि दोन ते तीन वेळेस आपल्याला त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे, जेणे की पूर्ण आपल्या बटाट्यातलं जे स्टार्च आहे ते निघून जाईल. आणि व्यवस्थित पिळून घ्यायचे, म्हणजे कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये जास्त पाणी राहणार नाही. जर जास्त पाणी असलं की आपले भजे तळण्यासाठी आपल्याला प्रॉब्लेम येईल, म्हणून शक्य तितकं त्याला कोरडं करून घ्यायचे. आणि मी इथे पाच ते दहा मिनटं त्याला पाण्यात तसंच सोडून दिलेले आहे. तोपर्यंत आपण इथे भज्यांचं पीठ जे आहे त्याची त्याची तयारी करून घेऊया. मी इथे साबुदाणाच घातलेला आहे, पण आपण इथे भगर देखील घालू शकतात. अर्धा वाटी जर आपण भगर घेत असाल तर एक वाटी साबुदाणा घेऊ शकता. मी इथे साबुदाण्याचीच बनवलेले आहे. तर साबुदाणा मी अगदी थोडासा असा पाच ते सहा मिनटं त्याला फक्त भाजून घेतलेले, जेणे की त्याच्यामधलं मॉइश्चर निघून जाईल आणि छान अशी मिक्सरमधून त्याची पावडर तयार होईल. आणि भाजून घेतल्यानंतर थोडासा आपल्याला त्याला थंड करायचं आहे आणि थंड झाल्यावर आपण त्याचं पावडर काढून ठेवू शकतात. आपण ह्या पावडरची पोळी देखील बनवू शकतात, भजे बनवू शकतात किंवा पराठा देखील बनवू शकतात. तर म्हणून नेहमी जर आपल्या घरात उपवास असेल तर आपण अशा प्रकारची पावडर जी आहे ती रेडी करून ठेवू शकतात. जेव्हा आपल्याला यूज करायचे ते आपण यूज करू शकतात. आता किस जो आहे तो व्यवस्थित मी सुकवून घेतलेला आहे, पिळून घेतलेला आहे. आणि आता त्यामध्ये आपण मिरची घालूया. आपण लाल तिखट देखील घालू शकतात किंवा हिरवी मिरची देखील. तर मी इथे छान असं त्याला कट करून घेतलेले आहे. आणि नंतर आपल्याला त्यामध्ये मीठ घालायचं आहे. शक्यतो मिठाचं प्रमाण जे आहे ते कमीच ठेवा, जेणे की बटाट्याला जे आहे थोडं जरी मीठ जास्त झालं तर ते खारट होतील, म्हणून सुरुवातीला अगदी थोडंच घाला आणि एखादा भाजा तळून आपण चेक करू शकतात मिठाचं प्रमाण, आणि कमी असेल तर अजून ॲड करू शकता, पण शक्यतो सुरुवातीला कमीच ठेवा. छान असं मिरची आणि मीठ जे आहे ते पूर्ण बटाट्याच्या किसला जे आहे ते चोळून घ्यायचे आणि नंतर आपल्याला साबुदाण्याचं पीठ जे आहे ते थोड्या थोड्या प्रमाणात घालायचे. जसं जसं आपल्याला लागेल तसं तसं आपण घालू शकतात. जर छान असं बाइंडिंग येत असेल तर आपण लगेच ते भजे जे आहे ते तळून घेऊया. साबुदाणा टाकल्यावर बटाट्याने जे आहे जे पाणी सोडलेलं होतं ते अगदी छान ॲब्झॉर्ब करून घेतलेलं आहे. जास्त प्रमाणात पण मी इथे साबुदाणा वापरलेला नाही आहे, अगदी जेवढा आपल्याला लागेल तेवढाच घेतलेला आहे.
बटाट्यामध्ये बटाट्यावर डिपेंड आहे, जर जास्त पाणी सोडत असेल तर आपण पिठाचं प्रमाण वाढवू शकतात किंवा कमी पाणी सोडत असेल तर कमी करू शकतात पिठाचं प्रमाण. तर अशा प्रकारे आपल्याला हा दोन्ही हातांच्या बोटामध्ये थोडंसं बॅटर जे आहे ते प्रेस करून असं सोडून द्यायचं आहे आणि छान मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला भजी जे आहे ते तळून घ्यायचे. इथे आपण साबुदाण्याचा वापर केलेला आहे म्हणून आपले भजी अगदी कुरकुरीत झालेले आहे, छान असं त्याला क्रिस्प आलेलं आहे आणि बिलकुल तेलकट झालेलं नाही आहे. तर अशा प्रकारे मी इथे भजी जे आहे ते सोडून घेतलेले आहे. ह्या भज्यांसोबत आपण चटणी देखील बनवू शकता किंवा जसे आहे ते फक्त हिरवी मिरचीसोबत आपण सर्व करू शकता. मी इथे चटणी नाही बनवलेली आहे, फक्त भजेच बनवले आणि त्याच्यासोबत छान असे हिरव्या मिरच्या तळून दिलेल्या आहे. गरमागरम आपण हे चहासोबत सर्व करू शकतात. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा दुपारी जी छोटीशी भूक लागते ती मुलांना अशा प्रकारे गरमागरम आपण हे भजे जे आहे ते बनवून देऊ शकतात. टेक्स्चर बघा अगदी सुरेख आलेला आहे. आपण जसं कांद्याचे पकोडे करतो अगदी तसं आलेले आहे आणि तेलकट पण झालेले नाही आहे. नेहमी नेहमी आपण वडे खाऊन कंटाळला असत, वडे ऑइली होतात किंवा चिटकतात आणि मुलं खाऊन बोर झालेले असतील तर आपण त्यांना ही डिश बनवून देऊ शकतात. ते अगदी आवडीने खातील. मी इथे आपल्याला भजा जो आहे तो तोडून दाखवते आणि अगदीच बिलकुल ऑइली झालेलं नाही. जे आपण साबुदाणा घातलेलं आहे त्याच्यामुळं पूर्ण पाणी साबुदाणे ॲब्झॉर्ब करून घेतलेलं आहे आणि छान असे ते कुरकुरीत झालेले आहे. बघू शकता तेल लागत नाही आहे हातांना आणि छान असे कुरकुर झालेले आहे. तर आपल्याला माझी ही जर रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणे की अशाच नवनवीन रेसिपीजचे व्हिडिओज अपलोड झाल्यावर आपल्याला लगेच त्याचं नोटिफिकेशन मिळेल. Thank you.